थोडक्यात म्हणजे काय, घाबरवून सोडण्याचे हे सगळे प्रकार होते. कधी कधी अंगावर नेसलेलं जे लुगडं आहे त्यालाच आग लागायची. कधी कधी वाळत घातलेले जे कपडे आहेत दांडीवरती ते जळून जायचे. ह्या सगळ्या भानामतीच्या त्रासाने त्यांची, बापूरावांची पत्नी अतिशय ग्रासून गेली होती, अतिशय क्षीण झाली होती. तिला अन्न पाणी गोड लागेना, तिला काहीही सुधरेना. आणि बरं आहे तर संसारी स्त्री, घरातली जबाबदार स्त्री, मुलं बाळ सगळं भरलं गोकुळ घर आहे आणि तिच्यावर असा प्रसंग आला तर बापूरावांनी याच्या आधी अनंत प्रयोग केले की ही भानामती काढेल कोण. मग त्याच्यासाठी त्यांनी अनेक मांत्रिकही बोलवले, आणखीन कोणी कोणी बोलवले या विद्येतले जाणकार, पण तरी काहीही उपयोग झाला नाही. तो भानामतीचा त्रास बापूरावांच्या पत्नीचा दिवसेंदिवस वाढत होता. पण आता आपण बघितले की अकोल्यामध्ये महाराज बापूरावांच्या घरी मुक्कामाला आले. मग बापूरावांनी महाराजांचे पाय धरले आणि त्यांना म्हणाले, महाराज, की ज्या दरीत पंचानन बैसेला आहे येऊन, तेथेच का हो ओरडून दिमाख दाखवावा कोल्ह्याने. आता पंचानन म्हणजे कोणाला म्हटलंय तर सिंहाला म्हटलेलं आहे. आणि तो जर त्या दरीत येऊन बसलाय तर तो सार्वभौम आहे, तो जंगलचा राजा आहे, हे जरी मान्य असलं तरी त्याची शक्ती किती अफाट आहे. मग त्या सिंहाच्या पुढे जर एखादा कोल्हा येऊन म्हणाला, अरे तुझी शक्ती कोणती, माझी शक्ती बघ, माझा दिमाग काय तो तुला दाखवतो, असं म्हणून चालेल काय? एका क्षणात तो सिंह त्याचं नरडीचा घोट घेणार नाही का त्या कोल्ह्याचा? मग बापूरावांनी हे रूपक का सांगितलं महाराजांना, की महाराजांना त्यांनी असं सांगितलं की तुमच्यासारखा समर्थ सद्गुरू जेव्हा माझ्या सदनामध्ये येऊन मुक्कामाला राहिलाय तर तिथेही भानामतीची ओंगळ अशी घाण का माझ्या घरामध्ये राहिली? तर महाराज कृपा करा, तुमची पावलं हीच मुळी सिद्ध पावलं आहेत, ती शिवाची पावलं आहेत, ती लक्ष्मीची पावलं आहेत, ती नारायणाची पावलं आहेत. मग ती पावलं जर माझ्या घरामध्ये पडलेली आहेत तर तिथे ही अशी घाणेरडी विद्या का बरं टिकून आहे अजूनही? असं त्यांनी महाराजांना सांगितल्यावर महाराजांनी सांगितलं, बोलव तुझ्या पत्नीला. ते तेव्हाचे सामाजिक नियम होते की साधू असो, संन्यासी असो, बैरागी असो, गृहस्थ असो, पै पाहुणा असो, नातलग असो, आप्तेष्ट असो, त्या प्रत्येकापुढे घरातल्या बायका सहजासहजी अशा येऊन गप्पा मारायला बसत नसत किंवा समोरही येत नसत. अशी ती एक काहीतरी पद्धत होती त्या काळी.
आतल्या बाजूनी बायका बोलत असत आणि मग पुढच्या ओटीवरती जी पुरुष मंडळी बसलेली असत त्यांना ते संभाषण ते असं चालत असत. पण महाराजांनी ते त्यांना सांगितल्याबरोबर त्यांनी सांगितलं बायकोला आत जाऊन की महाराजांचे दर्शन घ्यायला चल, कारण हे लांबूनच होत असे दर्शन, जवळ जायचं नाही, बायकांचं ते पथ्य होतं काही. तर ती आली आणि तिला काय वाटलं तर तिनेही महाराजांच्या चरणावरती मस्तक ठेवलं आणि तिच्याही डोळ्यामध्ये अश्रू आले की किती मी त्रास काढते. तर महाराजांनी काही केलं नाही, एक टक तिच्याकडे बघत राहिले. त्याला अवलोकन म्हणतात, त्या पद्धतीने महाराजांनी ते सुरू केलं. आणि क्षणामध्ये ती जी काही भानामतीची विद्या तिच्यावर केलेली होती त्या प्रयोगाचा, त्या विद्येचा महाराजांनी निपात केला तिथल्या तिथे आणि तिला त्या भानामतीच्या त्रासांमधून मुक्त केली. मग आनंदी आनंदच पसरला ना की खरंच आहे की एवढा जर समर्थ सद्गुरू आलेला असताना हे असं का? मग आता याच्या मागे असं आपल्याला लक्षात येतं की महाराजांची पावलं जरी पडली आतमध्ये तरी त्या विद्येने तिला सोडलं का नाही? आणि महाराजांना हे माहिती होतं की या बाईवर हा प्रयोग झालेला आहे, त्यांना अंतर्ज्ञानाने सगळं कळतच होतं. पण त्यांनी ही वाट कुठली बघितली की मला ह्या विद्येतनं, मला ह्या त्रासातनं सोडवा हे सांगायला ती व्यक्ती त्यांच्या चरणावर डोकं ठेवते की नाही. म्हणजे इथे अहंकार नव्हता, माझ्या चरणावर डोकं ठेवलं तरच तुझी विद्या उतरवीन असलं काही नव्हतं. भाव किती आतमध्ये आहे की खरोखर तो भाव शुद्ध आहे का, एवढं सगळं असून सुद्धा निष्ठा जशी पतीची आहे तशी तिची आहे का, याचं फक्त महाराजांनी चाचपणी केली, परीक्षा घेतलेली नाही. आणि मग त्या परीक्षेला किंवा त्या चाचपणीमध्ये बापूरावांच्या पत्नीची ती भानामतीची होती, ती महाराजांनी परस्पर तिचा नायनाट करून टाकला आणि मग त्यांच्या घरामध्ये आनंदी आनंद पसरला. ही बापूरावांच्या पत्नीची कथा आहे. आपण शेख कडूची कथा, शेख कडू आणि मेहताबशाह यांची कथा बघितली. तर हे दोन कथा आणि आधीची अकोल्याला जे विष्णू सावजींच्या निमित्ताने जे काही प्रसंग घडला, महाराजांवर खटला भरला, या तीन कथा ऐकल्या. आणखीन एक कथा या अध्यायामध्ये अशी आहे की आपण बघितले नरसिंहजी महाराजांचं चरित्र अकोटच्या. तर महाराज एकदा लहर आली, ते अकोटला निघाले आणि नरसिंहजी महाराजांच्या मठाशी येऊन पोचले. तर नरसिंहजी महाराजांचा जो मठ होता अकोटमध्ये, त्या मठा शेजारी एक विहीर होती. तर आता पूर्वीच्या काळच्या विहिरी कशा असायच्या की त्या गोल विहिरी आणि कठडा असा बांधलेला असायचा, दगडी कठडा, घडीव अशा दगडांचा.
तर महाराज आले त्या मठामध्ये, नरसिंहजींना भेटले आणि तडक ते जाऊन विहिरीच्या कट्ट्यावर बसले आणि वारंवार ते आतमध्ये डोकावून बघायला लागले विहिरीमधल्या पाण्यामध्ये. तर नरसिंहजी महाराजांना सुद्धा कुतूहल वाटलं आणि नरसिंहजी महाराजांनी महाराजांना असं विचारलं की अरे हे तू काय करतोयस? तर महाराज त्याला म्हणाले की काय करतोस म्हणजे? नरसिंहजी महाराज म्हणाले, अरे सारखं त्या पाण्यात डोकावून काय बघतोयस विहिरीच्या? तर ते म्हणाले त्यांना, असं त्याच्यासाठी का तू विचारतोयस, थांब म्हणे, की गंगा यमुना गोदावरी ह्या तुमच्या विहिरीमध्ये त्या पाण्यामध्ये आहेत, त्यांचं नित्य स्नान तुला घडतं, पण मग मी का त्या स्नानापासून वंचित राहू? तर ते म्हणाले म्हणजे काय? तर म्हणाले की तुला स्नान घडतं तर त्या तीर्थांचं मला स्नान करायचंय जी तुझ्या त्या विहिरीमध्ये तीर्थ आहेत. आता वास्तविक विहिरीमध्ये साधं पाणी होतं, पण संतांचे संकल्प असतात त्या पद्धतीने ह्या नद्यांच्या ज्या जलदेवता आहेत, म्हणजे गंगा म्हणू, यमुना म्हणू, सरस्वती म्हणू, गोदावरी म्हणू, या सगळ्या जलदेवता त्याही कधी कधी स्वरूप धारण करतात मनुष्य देह. तर त्या जर त्या पाण्यामध्ये म्हणजे मी आहे म्हणजे तू आहेस, मी आहे, आपल्याला भेटायसाठी त्या पाण्यामध्ये त्या तिघी जणी अवतरित झालेल्या आहेत. तुला त्यांचं नित्य स्नान घडतं, मला का नाही? त्यांनी मला आज स्वतःहून स्नान घालावं. असं महाराज म्हणतात की आजूबाजूला जी लोक जमली होती त्यातली काही जण कुत्सित होती, ते एकमेकाच्या कानाशी लागले, अरे काय हा म्हणे वेडा पिसा आहे, हा नंगा धूत आचरट मनुष्य आहे की विहिरीच्या कट्ट्यावर बसलाय आणि म्हणतोय की या तीर्थांनी मला आज स्नान घालावं. अहो साधं पाणी आहे विहिरीत, तिथे कुठले आले गंगा यमुना सरस्वती गोदावरी, काहीच नाहीये. मग हा खरोखर म्हणे आम्हाला शेगावकरांची नवल वाटतं की ह्याच्या नादी, ह्या वेड्याच्या नादी, ह्या पिशाच्या नादी शेगावकर लागलेच मुळी कसे? काय ह्यांनी त्यांच्यावर जादू केले काय कळत नाही. तर ते म्हणाले थांबा हो जरा बघू ना आपण गंमत काय चालले ते. गंमतच बघायची होती त्यांना, दुसरं काही नव्हतंच. आणि मग महाराज असं म्हणाले जेव्हा नरसिंह महाराजांना की या तीर्थानी आज मला येऊन स्नान घालावं, तेव्हा जणू काही हजारी कारंजा उडावा त्या पद्धतीने त्या विहिरीच्या पाण्याला अगणित उकळ्या फुटल्या आणि हजारी कारंजाप्रमाणे अक्षरशः महाराजांच्या अंगावर त्या विहिरीतल्या पाण्याचा वर्षाव व्हायला लागला. आणि तो वर्षाव इतका काही जबरदस्त होता की महाराज सचैल महाराजांचं स्नान झालं आणि त्या वर्षावामध्येच महाराज सगळ्यांना म्हणाले, अरे या इकडे.
स्नान करा, सचैल यथेच्छ स्नान करा. गंगा, गोदावरी, यमुना, सरस्वती तुमच्यासाठी इथे निर्माण झालेले आहेत. त्यांच्या स्नानाचा लाभ घ्या, त्या जलाच्या स्नानाचा. मग नरसिंहजी महाराज आणि इतर सगळे त्यांचे शिष्यगण, महाराजांबरोबर आलेली माणसं आणि जी गंमत बघायला आलेली माणसं जे कुत्सित होते ते सुद्धा सगळे, म्हणजे बाजार बुणग्यांसकट सगळे, दर्शनार्थींसकट सगळे त्या स्नानासाठी तेथे विहिरीच्या आसपास जमले आणि अक्षरशः महाराजांबरोबर त्या सगळ्यांना त्या हजारी कारंजाप्रमाणे जो प्रवाह पाण्याचा फवारा उडत होता त्याच्यामध्ये सचैल स्नान झालं. आणि महाराजांचं जेव्हा समाधान झालं ते स्नान करून, तेव्हा त्यांनी पुन्हा एकदा त्या पाण्याकडे बघितल्यावर आगा काही घडलंच नाही अशा पद्धतीने ते पाण्याच्या उकळ्या थांबल्या, तो हजारी कारंजाचा वर्षाव थांबला, ते फवारे थांबले आणि पाणी पहिल्या सारखं झालं त्या विहिरीचं. मग आता हे सगळं स्नान झाल्यावर पुन्हा मग पुढे काय झालं का? तसं काही झालं नाही. नरसिंह महाराजांना फक्त बघितलं महाराजांकडे, नरसिंह महाराजांकडे महाराजांनी, आणि ते तडक तिथून निघून गेले. ते शेगावमध्ये आले. म्हणजेच ह्या ज्या लीला संत घडवतात ते कशासाठी? त्याच्या मागे त्यांचे काहीतरी हेतू होते. मग एवढ्या सगळ्या मंडळींना स्नान घालण्याची काय आवश्यकता होती? मग त्याच्यामध्ये हे जे त्यांना पिसा म्हणाले की शेगावकर नादी कसे लागले वगैरे वगैरे, त्यांनाही स्नान घडलं. मग कुठेतरी कोणाच्या तरी वृत्तीत पालट पडलाच असेल. जे स्वभावता अतिशय भाविक होते त्यांच्याही वृत्तीमध्ये आणखीन वाढ झाली असेल भाविक वृत्तीमध्ये, किंवा अन्य काही असेल, किंवा ह्या चमत्कारामुळे सुद्धा संसारी माणसांना जे परमार्थाला लावायचं कार्य संत पुरुष करत असतात, तर त्या पद्धतीने सुद्धा हे कार्य महाराजांनी हा चमत्काराद्वारे सुरुवात केली असावी काही जणांच्या बाबतीत, असे आपण फक्त अंदाज बांधू शकतो. त्याच्या मागचं जे काही गूढ आहे, त्याच्या मागचं जे गूढ सार आहे, तत्वज्ञान आहे, त्याच्यापर्यंत आपल्याला भेटता येत नाही. आपण फक्त त्यातला आपल्याला जमेल तितका सारांश काढायचा असतो, असं या एका घटनेवरनं म्हणता येईल. तर इथे आता आपण बघूया की ही कसली सांगता झाली, तर 17व्या अध्यायाची सांगता झालेली आहे. आता आपण थोडंसं मंगलाचरणाकडे वळूया की आतापर्यंत आपण 13व्या अध्यायापर्यंत ही मंगलाचरण बघितलेली आहे. आता 14व्या ते 17व्या अध्यायाच्या मंगलाचरणाचा एकाच वेळेला आढावा घेऊ आपण, जरी ती आधी वाचलेली असली तरी सुद्धा.
आता हे मंगलाचरण कोणतं आहे तर 14व्या अध्यायाचं आहे. 14व्या अध्यायामध्ये कथा कोणत्या आलेल्या आहेत? <clears throat> तर बंडू तात्या दरडे जे होते त्यांना जे कर्ज झालं होतं, त्यांची दिवाळं निघालं होतं, त्यातनं महाराजांनी त्यांना भूमीमध्ये धन सापडून देऊन त्यांचं कसं उद्धार केला किंवा त्यांना कसं पुन्हा समाजामध्ये स्थान दिलं ते आपण पाहिलं. त्याच्यानंतर मंडळींनी महाराजांना नर्मदेला नेलं. तिथे नर्मदेचं दर्शन कसं झालं, ती नाव कशी फुटली, महाराजांनी तेव्हा त्यांना कसं सांगितलं की नर्मदे मंगले देवी रेवे अशुभ नाशनी, मंतू क्षमा करी यांचा दयाळू होऊन मनी, हा श्लोक म्हटला महाराजांनी. आणि प्रत्यक्ष नर्मदेनी त्या फुटलेल्या बोटीला वरती आणलं, ते बोट बुडतापासून वाचवली आणि तिने दर्शन दिलं महाराजांना. त्याच्यानंतर सदाशिव रंगनाथ वानवळे महाराजांच्या दर्शनाला आले. तेव्हा महाराज म्हणाले की अरे यांचे गुरु आत्ताच इथून जेवून गेले, त्यांचा विडा राहिलाय. तर वानवळ्यांना 2 विड्याची पानं दिली आणि सांगितलं माधवनाथांना, तुमच्या गुरूंना हा विडा नेऊन द्या आणि म्हणा साथे भोजन हुआ, विडा तुम्हारा याही रहा, तो आम्ही आणीला पहा नाथा तुम्हा द्यावे, असं एवढं सांगा बरं का त्यांना. असं महाराजांनी सांगून त्यांची रवानगी केली आणि ती बंधूंची पोरं म्हणून त्यांना प्रेमभराने आलिंगन सुद्धा दिलं वानवळे आणि त्यांच्याबरोबर जे गृहस्थ आले होते त्यांना. ह्या कथा 14व्या अध्यायामध्ये आपण पाहिल्या. मग 14व्या अध्यायाचं जे मंगलाचरण आहे ते दासगणू महाराजांनी प्रभू रामचंद्रांना उद्देशून केलेलं आहे. काय म्हणतात दासगणू महाराज? श्री गणेशाय नमः. हे कौसल्यात्मज रामराया, हे रघुकुल भूषणा करुणालया, सीतापते करा दया आता या लेकरासी. त्राटिकात्वा उद्धरली, अहिल्या शिळा सजीव केली, शबरीची पुरविली इच्छा तू दाशरथे. भक्तरक्षणा कारण सोडले नृपसिंहासन, वानर केलेस बलवान केवळ आपुल्या कृपेने. शिळा तरल्या सागरी तुझ्या नामे रावणारी, बसविलास गादीवरी भक्त आपुला बिभीषण. जो जो शरण आला पदा तुझ्या की हे आनंद कंदा, दैन्य दुःख आपदा त्याच्या त्या वारिल्यास. हे मनी आणावे दासगणूस सांभाळावे, बालकाने धावावे जननी विण कोणाकडे. तू जननी जनिता सद्गुरु, तू भक्तांना कल्पतरू, भवनदीचे भव्य तारू, तूच की रे रामराया. हे 14व्या अध्यायाचं मंगलाचरण आहे.
आणि मग 14व्या अध्यायानंतर 15व्या अध्यायामध्ये कोणत्या कथा आपण बघितल्या की टिळक बाळ गंगाधर हे अकोल्याला भाषण करण्यासाठी आले होते शिवजयंतीच्या उत्सवाला. तेव्हा जो त्यांचा रोख होता ब्रिटिश सरकारवर, तेव्हा त्या सभेमध्ये गरजून महाराज म्हणाले, अरे अशानेच पडतात काढण्या दोन्ही दंडाप्रत, असं महाराजांनी उद्गार काढले. आणि त्यानंतर 124 कलमाखाली टिळकांना ब्रिटिश सरकारने शिक्षा ठोठवली, खटला भरला त्यांच्यावरती. आणि शिक्षा काय होती की मंडालेच्या तुरुंगामध्ये 6 वर्ष त्यांना कारावासाची शिक्षा ब्रिटिश सरकारने दिली. तर त्यावेळेला महाराजांच्याकडे की ही या सगळ्या किटाळातनं बाळ गंगाधर टिळकांना वाचवा, लोकमान्यांना वाचवा असं सांगायला जी माणसं आली होती, तेव्हा महाराज त्यांना म्हणाले की तुम्ही अलोट प्रयत्न जरी केले तरी तुम्हाला यश येणार नाही. सज्जनास त्रास झाल्याविना राज्यक्रांती होईना, असं महाराज त्यांनी त्यांना सांगितलं. आणि त्यांनी सांगितलं की मी ही भाकरी देतो, ती टिळकांना मुंबईला नेऊन खायला घाला. त्या भाकरीच्या बळावर तो फार मोठी कामगिरी करेल, जरी तो दूर देशी जात असेल तरी. आणि त्या भाकरीच्या प्रसादाचा जो प्रासादिक प्रसाद खाल्ल्यानंतरचा जो प्रासादिक ग्रंथ टिळकांच्या हातून निर्माण झाला मंडालेच्या तुरुंगात असताना, तेच त्याचं नाव गीता रहस्य. आणि त्या गीता रहस्यामुळे सुद्धा टिळक अतिशय अजरामर झाले, कारण तो अतिशय अलौकिक ग्रंथ आहे, तो महाराजांचा प्रसाद आहे. ह्या कथा आपण ऐकल्या त्या 15व्या अध्यायामध्ये. आणखीन एक कथा होती, श्रीधर गोविंद काळे यांना महाराजांनी उपदेश केला की विलायतेला जाऊ नको, सगळं काही इथेच आहे. कारण त्यांना असं वाटलं होतं ना जपानला जावं आपण आणि आपण काहीतरी तिथली यंत्रविद्या शिकावी, पण महाराजांनी त्यांना त्यापासून परावृत्त केलं. तेव्हा त्यांना आठवलं श्रीपाद गोविंद काळ्यांना की श्रीधर गोविंद काळ्यांना की त्यांना असं आठवलं की आपल्या कोल्हापूरला कुंभार गल्लीचे स्वामी सुद्धा असंच भक्तांशी बोलत असतात. मग ते त्यांचं दर्शन घेतलं महाराजांनी, काळ्यांनी जेव्हा महाराजांचं दर्शन घेतलं तेव्हा त्यांच्या चित्तवृत्तीत पालट झाला आणि मग ते इथेच सिंध्यांच्या राज्यामध्ये शिवपुरी कॉलेजमध्ये प्रिन्सिपाल पदावरती नियुक्त झाले. आणि मग त्यांचा अभ्युदय हा इथेच झालेला आहे. महाराजांनी त्यांना तिकडे जाण्यापासून, विलायतेला जाण्यापासून रोखलं.
ह्या कथा आपण 15व्या अध्यायात ऐकल्या. आता आपण 16व्या अध्यायाकडे वळूया की 16वा अध्याय हा कोणासाठी लिहिलेला आहे, कोणाला उद्देशून लिहिलेला आहे, तर परशुरामांना उद्देशून लिहिलेला आहे. आता नाही, आपण 15व्या अध्यायाचं मंगलाचरण वाचायचं राहिले. एक मिनिट. 15व्या अध्यायात टिळकांची कथा, काळ्यांची कथा ही आपण ऐकली. तर 15व्या अध्यायाचं मंगलाचरण असं आहे. श्री गणेशाय नमः. हे काश्यपात्मज वामना, म्हणजे हे वामन अवताराला उद्देशून केलेले. आता रामावताराचं 14व्या अध्याय हे वामन अवताराला उद्देशून केलेलं आहे, महाविष्णूंच्या दशावतारापैकी एक. श्री गणेशाय नमः. हे कश्यपात्मज वामना, हे बटुरूपधारी नारायणा, तू बलीच्या घेऊन दाना कृतार्थ त्याला केलेस. राज्य मृत्युलोकीचे घेतले त्वा जरी साचे, तरी दिले पाताळाचे राज्य बली कारणे. आवळा घेऊन नारळ दिला तुम्ही त्या पुण्यवंत बलीला, आणि त्याच्या भक्तिस्तव झाला द्वारपाल द्वारी तुम्ही. ह्या मन्वंतरानंतर, मन्वंतर म्हणजे हे 4 युगामधलं कलियुग आहे, ते संपलं की ते एक मन्वंतर पूर्ण होईल. या मन्वंतरानंतर बलीचा आहे होणार देवांचा राजराजेश्वर देवा तुझ्या वराने. एका घटकेत अनंता चहु वेदांच्या संहिता पठण केल्या बुद्धिमत्ता केवढी तुझी आघात तरी. हा तुझ्या अवघ्या अवतारी हा सोवळा अवतार श्रीहरी, कोणाचाही भूमीवरी वधन तुम्ही केलात. शत्रुमित्रांच्या घरी दिवा ये अवतारी लाविला बरवा, देव आणि दानवा तू वंद्य सारखाच. देवतेही आनंदविले राक्षस तेही रक्षिले, आपुले ईशत्व सांभाळिले याच अवतारी देवा तू. तुला माझा नमस्कार असो देवा वारंवार, मस्तकी ठेवा वरद कर तुम्ही या दासगणूच्या. असं महाराजांना वामन अवताराबद्दल महाराज दासगणू महाराज स्तुती करतायत मंगलाचरणामध्ये. मग आता 16व्या अध्यायामध्ये कोणतं कथा आलेल्या आहेत? तर 16व्या अध्यायामध्ये पुंडलिक भोकऱ्याला बायजाबाईंनी जसं सांगितलं की आपण गुरु करायला जाऊ, तर शेगावच्या अवलियाला गुरु म्हणतोयस तू, पण ते काही खरा नाही, कारण त्याच्याकडे काही ज्ञानच नाहीये, मुळे असं ती भागाबाई सांगत होती. पण महाराजांनी स्वप्न दृष्टांत देऊन पुंडलिक भोकऱ्याला त्या भागाबाईच्या बरोबर वाहवत जाऊ दिलं नाही. मग पहा श्रोते, खरे संत सांभाळती आपुले फक्त, आडमार्गाने यत्किंचित जाऊन देती तयाला. ती पुंडलिक भोकऱ्याची कथा या 16व्या अध्यायामध्ये.